माय आज माया राणीची लय आठवण येऊन राहिली हो बाई मले. आली का चाय दे हो माय पोरगी, कामावून आली का? हातपाय धुवाले पाणी ठेव हो माय माईवाली राणी. आ, गेली बाई आता, आ दुसऱ्याच्या घरी गेली, आठवणही मोठी येते. काळी येतो म्हणे तर आली नाही बिचारी. आता कोण then बाई मले चाय पाणी, कोण then? माया मलेच घ्या लागन. मोठी थकून जातो माय मी कामावून येतो तर असं वाटते सगळं आयतं आयतं भेटलेलं बरं बाई. खरंच पोरीची जात मोठीच राहते बाई चांगली. या सगळं करते हो मायचं, मायले समजूनही घेते हो बाई. पोरगी असायलाच पाहिजे बाप्पा एखादी तरी. पोरगं कुठं गेलं ना कुठं नाही, पोरगं तर गेलं तर गेलंच बाई रागावर बापाच्या. आ बापही असा आहे ना, आ बापही कसा आहे, शैतानासारखा बापच आहे. आ पोरीसोबत नाहीच बोलत ना अजूनही तो. एवढे दिवस झाले पोरीच्या लग्नाले, बिचारी येते कधी बी मुठू मुठू पाहते बापाकड, बोलन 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 पण नाही बोलत बाप. आ नाही त्याले पाजर फुटत, गोट्याले पाजर फुटते पण त्याले नाही फुटन बापा. आ असा बाप आहे. पोरगं गेलं रागावर आणि आता पोरीचंही असं झालं, तिनं तिच्या मतानं केलं, तिनं तिच्या मतानंच केलं करते. आ पण असं नाही केलं तर केलं, आता कशी असो तिच्या घरी चांगली आहे ना ते, घरी सांगत तर नाही आपल्याला काही. आ नवराही चांगला आहे तर बोलाव नाही का? नाही नाही बोलत. चाल बाप्पा चाय माय मांडतो. ब- माणूस तर माझ्या घरचा झोपूनच आहे का काय तर काय माहीत, आला तवांचा. आ तहसीलमधून आला तर झोपूनच आहे का तर काय माहीत. आ मलाच चाय माय मांडा लागन, पाणी ठेवा लागन, थोडंसं हात माय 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 धुतो, स्वयंपाकाले लागा लागन बाई.
आणि ते अहो घे वा चाय बनवला मी ना, घे. तुला असं नवरा कुठून भेटन? आयता चहा देते न तुले बनवून, घे पे.
माय बाई <laughs> चाय बनवला का हो तुम्ही? आ आणि मले माझ्यासाठी चाय बनवला? बापा बापा कुठून दिवस निघाला हो तुम्ही? खरंच हो मला चाय पाहिजे नव्हता हो, लयच पाय दुखून राहिले होते हो माय, खरंच हो. आ रानजी बाबा खरंच पाय लोक लय दुखून राहिले होते माय.
अहो आलो होतो लवकर, तर जाऊ दे म्हटलं चाय मांडून द्या थोडसा, पाणी ठेवलं तुझ्यासाठी गॅसवर, चाय मांडला, मी पेलो, मी थकल्यासारखंच झालो होतो, तर म्हटलं दोन कप मांडून द्याव तुझ्यासाठी ना माझ्यासाठी, तू आलीस.
झालं हो मांडला तर राणीचे बाबा. आता चाय पितो, हातपाय धुतो आणि अं, कापूस मोजाले चालली जातो आणि तिकडून आल्यावर बस बनवतो स्वयंपाक. आ अं, लवकर येतो मी तिकडून, कापूस काय भक्कन मोजणे आहे ना, घरी वापस येणे आहे.
हो ये, टाइमपास नको करू मात्र तिथं बायासोबत, हा लवकर घरी ये जो.
हो हो येतो येतो, लवकर येतो.
अन ते अन र- राणी येणार होती ना हो काल, अन दिसली नाही राणी तर. येणार होती खरं ना, तुला तर फोन आलता ना काल तिचा.
तुम्हाला काय करावं लागते हो? तुम्ही बोलत आहे ना तिच्यासोबत काही ना, आ तुम्हाला राणीचं घेणं देणं आहे ना, तर मग तुम्हाला काय करावं लागते आता? फोन येऊ का ते येऊ का नाही येऊ, आमचं आम्ही पाहून घेईन. आ
म्हणजे काय करावं लागते मला असंच विचारलं, दिसली नाही ते तर का फोन आला होता आणि तिचा सकाळी तर दिसली नाही म्हणून म्हणलं काल रविवार होता तर मला काही नाही करावं लागत, मला का करावं लागते.
मन तर दुखते ह्या माणसाचं. आ आ, वाट पाहून राहिला असन काल भीर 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 भीर, पण नाही बोलत नाही बोलत. टेसीच मोठा लयच टेशी माणूस, लयच टेशी माणूस बापा.
झालं हो माय, तू आली तर लवकर राणी. आ चल बरं आता पटपट स्वयंपाक करू. चल मी करू लागतो तुले. चल आ कुकर मुकर मांडतो मी, तू तयारी कणिक मानिक भिजव बाप्पा. आ लवकर लवकर करू, साडेआठ वाजले आता. आणि ते आला बापा येईन हो, सागरचा बापा येईन ना बिचारे, तुझे बाबा येईन ना. काय म्हणन, स्वयंपाक नाही केला म्हणन, चार चार जणी बाया घरी आहे म्हणन, आ स्वयंपाक नाही केला म्हणन. आ काताव कुताव करण बापा मायावरच. तुम्हाला काही म्हणणार नाही पण मलेच म्हणन ना. आ तुम्हाला काय म्हणन बाई, मलेच म्हणन.
आजी भिजवली कणिक भिजवली आणि वरण भाताचं कुकर आहे झाला, फक्त भाजी बनवायची राहिली. पोळ्या टाकतो ना भाजी बनवतो. तर भाजी कायची बनवावं आता? आ अं, वालाच्या शेंगा आहे तर पुरणार नाही आपल्याला एवढ्या जणाले वालाच्या शेंगा.
हो बाई, वाला शेंगा थोडशा कर आणि फोडणीचं वरण कर. अं, सागरले काही वाला शेंगा आवडत नाही, तोही काही खात नाही, त्याचा बापाही काही खात नाही, आपणच खाणार आहोत वाला शेंगा. आणि मग अं, फोडणीचं वरण बनव तिखटवालं, दोघे बापले खाते, आपण खाऊ नाही. लगेच मी बनवतो फोडणीचं वरण, तू पटपट पोळ्या टाक.
ले वाला शेंगा बनवून घेतो आणि मग पोळ्या टाकतो गरम गरम, नाही का? वाला शेंगा तुम्ही एका इकडे फोडणी देऊन द्या वरणाले.
तसंही होते, आखरी पोळ्या टाकून घे, बरोबर होते पोळ्या. पोळ्याचं काही तेवढं एक नाही, मी लाटून देईन लगेच, तू बरोबर पाठवतो, नाही तर तू पाव लाटून देतो, मी पाचवीन.
हो हो चालते, शेका तुम्ही, मी लाटून देईन तुम्हाला. आणि याचे भांडणं कायचे झाले जी? हा <laughs> आई <laughs> भल्ल मारलं एकमेकीले, काहून जी काय झालं होतं यायचं? किती मारलं बापा श्वेताताईनं तर भल्लच मारलं संध्याताईले. हा लयच मारलं जी. हा कायचं भांडणं झालं यायचे एवढे?
काही विचारू नको माय, असाच तमाशा राहते आमच्या घरी. तुला तर काही माहीतच नाही, हा काहीच माहित नाही तुले, काही विचारूही नको तू बिचारे. <laughs> काय विचारता यायचं, असंच दोघे बहिणीचे लय भांडणं होते, लय भांडणं होते, लय मारते एकमेकीले. आणि मोठी तर लय सरकाट आहे हो हे श्वेता, तशी श्वेता चांगली आहे पण नाही का ही लहान पोट्टीनं ऐकत नाही ना, तिला चांगलं मारते लहान पोट्टीले. संधीले संधी करते तशीच, हा कोणत्याही गोष्टीले नाही, कोणत्याही गोष्टीले नाही, म्हणून मग मारते ते. आ, बरोबर आहे ना श्वेताचं?
हो का जी, पण श्वेताताईनं लय मारलं जी संध्याताईले, लयच मारलं ना. आ आणि सोप्यावर झोपूनच आहे आता त्या. आ आणि त्याचं होटही सुजला वाटते, होटाला लागलं त्याच्यावाल्या चापट. आ आपल्या संध्याले होटाला लागलं काय का?
जाऊ दे, तिला तसंच पाहिजे. अहो लय ओरपते तोंडाले संधी, लय ओरपते, मग ते मांडते मग चांगली.
पण असं जवान जुवान पोरीवर हात नाही टाकाव ना, बरं नाही ना जी. आ
आता काय करतो माय, आता त्या दोघी बहिणीचं चालू राहते, आपण म्हणत जाऊ तर मग आ- अम, मग मी मग लय बेकार आहे बिचारे राणे. हा मग मी दोघीले झोडपतो मग धरून, हा दोघीले झोडपतो. आता मी माग पडली नाही का त्या पायऱ्यावरून, तेव्हापासून मी यायच्या मधात जात नाही, काहून का मग अं, मले लागलं गिगलं ना भेव लागते मग अजून हे करायचं. एक तर माझ्या पाय नाही का लय दुखते आता ते पडली तेव्हापासूनच. मग मी म्हणून मग आणि मी मग आणि मारू दिलं त्याले, चांगलं मारू दिलं, मारा म्हटलं दोघी एकमेकीले, काही करा नाही लागत म्हटलं मला.
बरं आहे बाप्पा. आ बहिणी बहिणी अशा राहते आहे ना, मारते एकमेकीले आहे ना. मला तर बहीणच नाही जी आई, म्हणून मला माहीत नाही. माय मोठा भाऊ आहे तर माय मोठा भाऊ तर आता इथं आहे नाही म्हणा, पण तो होता तर मला मारलं नाही कधी त्यानं. माझ्यापेक्षा मोठा आहे लागेच, पण कधी मारलं नाही.
माय बाई, अहो या एक वेळा सागरने मारलं होतं संध्याले, लय मारलं होतं बिचारे, काही विचारू नको.
काहून जी आई <laughs> सागरशीनं काहून मारलं बहिणीले? बहिणीने असं मारावं नाही ना.
तोंड आहेच मोठी आहे, त्याला शिवात दिल्या होत्या, त्यानं काय ते पुडी का काहीतरी खाल्ली होती वाटते, ते त्याचंही चुकलं.
हा पुडी होय का काहीतरी खाल्ले, इनं दिली त्याला शिवा. मग संधीनं तू पुड्याच खातन कायल्याच खातन, असं होते त्यानं आणि तसं होते त्यानं आणि कॅन्सरच होते. आणि जे यारे आला का नाही राग आ ह्या सागरले तिची केसच धरले आणि दे तिला दोन कानी चापटा दिल्या का नाही चांगल्या ठेवून आणि बसली लढत तिच्या रूम मध्ये गेली आणि लय जोरा जोरात दरवाजा लावला आणि जोरा जोरात लढत जाय. माय आम्ही दरवाजा ठोकू ठोकू परेशान झालो पण काही खोले नाही. हा मग शेवटी तो सागर गेला आणि माझ्याकडून गलती झाली ना संधे, माझ्याकडून गलती झाली ना असं करेन तेव्हापासून मारेन, मारलं नाही. मग त्यानं तेव्हापासून मारणं सोडून दिलं तिले.
नाही पण दोनही बहीण भाऊ लयच रागाचे आहे, पण संध्याताई तशीच आहे आणि सागरही तसे तसेच आहे. सागरजी काही कमी नाही आहे रागाचे. हा त्याले राग आला का लवकर रागच जात नाही त्याचा, नाही तर मग काही लय चांगले राहते ते. हा त्याचाही राग लय भयानक आहे बाबा सागरचा.
हो, ते पोट्टही लय बदमाश आहे सागर. सागर काही कमी आहे का? सागरही लय बदमाश आहे, या संध्यापेक्षा आहे सागर, त्याचाही राग राहत जात नाही लवकर. तर चल बरं बाई, लय वेळ झाला, चल बरं राणी, चल कर बरं, कर तू शेंगा करतो म्हणतो ना वाल्याच्या, कर, मी इकडं फोडणी देतो. कुकर कुठं ठेवला?
तिथंच ठेवला जी काढून आई, तिथंच ठेवला. घ्या पटपट घ्या, झालं असं भूक लागली असं नाही यायले. अं, आम्हाला तर नाही लागली भूक, आम्ही तर जेवण करूनच आलो. स्वयंपाक होता आणि तिथं केलेला त्याचावाला, तर आम्ही जेवण करून आलो. आम्हाला काही एवढी भूक लागली नाही, पण थोडासा भात खाईन मी बी. आणि सागरजी माहीत नाही जेवते का नाही जेवत, तर जास्त काही नाही बनवा लागत, जे होते थोडं थोडं.
बरं बरं चल चल. कुठं आहे कुकर? तिथं ठेवला काय?
हो तिकडंच ठेवला जी, तिकडंच ठेवला. काजी जतीन, मी काय म्हणलं, अं, मला पैसे दे जा ना तुम्ही. आ अं, पैसे लागत होते मला अं, दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये? दहा हजार रुपये कायले पाहिजे ना तुले? हो.
हो माझ्या भावाले आता पोरगी झाली, ते तिच्यावाल्या पोरीले घ्या नाही लागन का काही? अर्धा ग्रामचं थोडंसं सोन्याचं काहीतरी लॉकेट मॉकेट थोडंसं काही घ्या लागन. आ नाही तर हातातले कडे मडे करदुडा असं काही तर घेण्यापेक्षा मी म्हटलं अं, एखादी अर्धा ग्रामचं लॉकेट करीन म्हटलं त्या पोरीले. आ आणि तिले नाव घेऊ ठेवून तर आता साडी माडी त्याले कपडे घ्या लागन, तर म्हणून म्हणलं. सोनंही महाग झालं ना आता, सोनंही कमी महाग झालं का?
असं असं अर्ध्या ग्रामचं बनवायचं आहे का?
हो बनवीन म्हटलं, आता मी मोठी आत्या होय ना, मोठी आहे ना सूरजपेक्षा, तर बनवीन म्हटलं.
बनवतो ना मग, त्याच्यात काय तुले दहा हजार रुपये मागा लागून राहिले. माझ्यासोबत चालजो आणि बनवून घेजो. आणि काय साडी आहे का घोडी आहे तर ते घेऊन घेजो. साड्या काय घ्या लागते हो ज्योती, त्याजवळ असेल ना साड्या, त्याच्यातली एखादी ऐरातली देऊन देजो. असेल ना तुझ्याजवळ साड्या, कोऱ्या साड्या नाही?
म्हणलाच माणूस मायावाला चिकट आहे बाई हावाला जतीन, लय चिकट आहे बाप्पा, लय चिकट आहे जी तुम्ही जतीन.
याच्यात काय तर चिकटपणा आला ज्योती, तू सांग बरं, याच्यात कोणती चिकटपणा आली? शेतकऱ्याचा पोरगा आहे तर थोडीशी काटकसर करा लागते, मग थोडेसे पैसे वाचवाय लागते, सर्व गोष्टी ऍडजस्टमेंट करता आलं पाहिजे. त्या घरच्या आम्ही त्या घरच्यासारखी लखपती नाही आहे ना बिचारी.
अहो पण माझ्याजवळ आहे शर्टचा पीसही आहे, साडी आहे. बरं साडी देईन मी, शर्टचा पीस घालते का सूरज? आ त्याला रेडीमेड शर्ट घ्या लागन, एखादी शर्ट द्या लागन नाही काही पॅन्ट फॅन्ट, पण शर्ट घ्या लागन का नाही त्याला? एखादी शर्ट मर्ट घ्या नाही लागन का? ठेवणच ना त्या पोरीचं, मग काय अशीच जाईन का मी? मोठी आत्या होय तर मला घ्याच लागन ना.
अहो, घे ना, तुले कोण नाही म्हणलं ज्योती, तुला नाही म्हणलं का मी? पण जर साडी जर असेल तर देऊन दे बा म्हणलं रातली एखादी. शर्टचा पीस नको देऊ, एखादी रेडीमेड शर्ट घेतो तीन चारशे रुपयाचं, आणि ते काय होय तर गड्यातलं घेजो, झालं.
असं राहते मग तुमचं काम.
तिच्या बाईन माय बिन आता घेजोय म्हणलं तरी. आता चालतं काय?
आता काय आठ वाजताच जाता, दुकानं खुलून राहिले आता, आताच्या आता. थांब ना, नाव घेऊ ठेवते कधी काय ठेवते, त्याच्या एक दोन दिवसा पहिले चाललं जाऊ, अजून त्याचं काही माहीतच नाही आपल्याला.
काय सकाळी माझ्या डोकं काय खाल्लं मग तू आतापर्यंत? आणि झाडून कोण राहिली तू? आई झाडते ना, जा ना तू स्वयंपाक पाणी कर ना घरातला, जा. आई झाडते, हे नको झाडत जात जाऊ तू, आई करते हे, तू बाकीचे घरातले काम करत जा.
तुम्हाला कोणतं एवढं हे लागून राहिलं, मी बाहेर झाडून राहिली तर काय झालं?
ते करायचं आहे ते कर. सरकार सांगितलं तू उलटच लागते, तू खरंच एकडी आहे हो जो ते खरंच एकडी आहे तू.
लग्न पहिले चांगली वाटत होती आहे ना मी, तेव्हा हेकडी नाही दिसली का तुम्हाला? हेकडी होती का सरकी होती का तेडी होती का आडी होती? लग्नानंतर साऱ्या गोष्टी दिसते, लग्नाच्या आधी काहीच नाही दिसत.
<laughs> तू ना ते गोष्ट नाही ऐकले, प्यार में अंधा होता है.
एवढे आंधळे झालते आ का मी दिसलीच नव्हती तुम्हाला? तोंडात दिसलं काय माय फक्त मग?
आता काय सांगू इले, हा तोंडावरच तर सारे फिदा राहते सर्वीच्या सर्वी. हा माय तसंच झालं.
काय म्हणून राहिले हो तुम्ही वा, एकटेच बडबड करून राहिले, काय म्हणून राहिले? इकडे या, इकडे या पहिले तुम्ही इकडे.
वेळ नाही माझ्याजवळ, जाऊ दे मले. काय नाही म्हणलं मी ना, काय म्हणलं? अहो ज्योते, तुले काय आणा लागते का सिटीतून? काय आणायचं आहे आता सांग, मग या घरी आल्यावर मला हे पाहिजे होतं आणि ते नाही आणलं तुम्ही असं नाही म्हणायचं.
काहीच नका आणू, राहू द्या.
काय म्हणता कौसुबाई, कसं आहे मग कापसाचं? बरं आहे तुमचं चालू? किती किलो होते हो? होतच नाही एक एक दीड दीड मन नाही?
अ, हो होते होते होते, एक एक दीड दीड मन होते. काल पावणे दोन मन भरलं मायाला, रात्री मोजून आली ना तर पावणे दोन मन भरलं मायाला.
बरं आहे ना बाई, माहिती या वर्षी कापसाचं नाही ना काहीच नाही मला, आता पोरीच्या ना घरी नाही राहा लागत का?
अ, हो यावर्षी कापसाही नाही हो पाहिजे असे चंदा, कापसाही नाही यावेळेस पाहिजे असे. शीतल भर ना बाई, पट्ट पट्ट भर ना, मला कापसाला जायचं आहे ना. पटकन एक खेप नेतो म्हटलं, दोन चार खेपी नेल्या, आता एक खेप अजून नेतो, सडा गिडा टाकून घेतो म्हटलं. हा आता ज्योतीत काही सडा काही टाकतच नाही, झाडून टाकलं तिनं. स्वयंपाक पाणी करते बापा, सडा मडा राहू दे म्हणतो मी, नाही करू देत मी तिले सडा पण टाका दे. तुमची सून नाही टाकत सडा, आम्हाला टाका लागते ना जी, पण आम्हाला टाका लागते ना बापा, सडा टाका लागते, सर्वेच कामं करा लागते मध्ये. हा कौसू काकू सर्वेच कामं करा लागते मध्ये. जा बाई, काही नाही होत, केलं तर करावंच लागते, करावंच लागते.
तू जात जा ना हो, नाही तर. आ हो हो छाया, तू जात जा कापसाले, सासू सोबत जात जा. आ मग करू लागते तुझी सासू. घरी राहून तेवढे काम तुम्हाला लय होती का हो? आ ओ हं, छाया.
ह्या चंदा काकूचं तशाही बोलायला टवक्याच आहे म्हणा. आ तोंडावरच बोलते, मागं पुढं बोलत नाही, तोंडावरच बोलते ह्यावाल्या. आ म्हणून तर म्हणते बाया साऱ्या यायले, ह्या बाईसारखी बाई नाही म्हणते बोलायले, बरोबर आहे. कुठं म्हटलं जी काकू माझ्या सासूले करा म्हणून, मीच करतो काम गिम सारेच. विचार बरं माझ्या सासूले कोण करते म्हणा काम, मीच करतो काम. माझ्या सासूले हातही लावू देत नाही, माझ्या नवराच मंदा मधात करते जी. मग मी जर माझ्या सासूले म्हणलं गेलं नाही एक शब्द तर माझ्या नवराच बोलते मला, आणि काय कोणाचं हे करावं लागते मला, माझ्या सासूले करूच देत नाही मी, माझ्या सासू करत नाही, मी नाही म्हणत कर बा म्हणून, जाऊ दे म्हणतो.
मग तसंच करावं लागते बाई. <laughs> तुला माझ्या बोलण्याचा राग येत असं नाही ना छाया, मी तोंडावर बोलतो तर हाय का नाही, पण तर करावंच लागते. आता ते बाई वावरातलंही करन घरातलंही करन, आ वावरातही कापूस वेचते,
आ, घरी आल्यावर थकून नाही जात का हो बाई? हो छाया, मग तुला तेवढंही करायला लय होते का?
नाही नाही नाही, मी करतो जी, करतो चंदा काकू, करतो करतो.
त्या पुरीची झालीच नाही का बाई बकेट भरणं? हो जी पाजी चंदा काकू. आणि मी जर इले बोलली गेली ना तर माझ्याजवळ सांगत जाय आणि मग दोघे मायले की येते मग भांडाले. हा, माझ्यासोबतही भांडते आणि माझ्या सासूसोबतही भांडते आणि मग माया देर ना माया नवरा, मग असं वाटते का अंगावर गिंगावर जाईन बाई, तर भेव लागते पोलीस केस की करायला. ह्या पोट्ट्या मोठ्या हाय, तशा तर मोठ्या बोलणार आहे ह्या पोट्ट्या दोघीच्या दोघी. हा, आता हे माय चुलत ननद होय. हा, हे शितली. जाऊ दे, तू नको बोलू, भरू दे तिले, भरते तर भरू दे. अहो हपशी जाम आहे ते, जाम आहे हपशी, लय जाम आहे ना. नड गिड नसले म्हणजे मग सारेचे सारे हपशीवरच येते का नाही भराले तर जाम पडते, मग ते हपशी जाम होते, म्हणून दबत नसन तिच्या हातानं. माय बकेट काढून ठेवतो मी, ज्याला भरायचं आहे ते भरा म्हणा इथं. आ काढून ठेवतो. किती जाम आली हपशी, माझ्याकडून दबूनही नाही राहिली हे हपशी. आ भरा म्हणा, ज्याच्यात ताकद असेल त्यानं भरा. पाजी किती हकड बोलते पा पा पाजी चंदा काकू, पा किती हकड बोलते हे आहे ना. आता मग मी बोलली म्हणजे माझ्या तोंड दिसन मग बोलतोस काय रे बाई, राहू दे ना, भरू दे ना, एकच बकेट आहे तिची. भरवा बाई शीतल, भरवा पटपट भर. हो जी काकू, भरूनच राहिली, भरतो भरतो. ती अर्धी पर्धी भरतच आली. जाम आहे ना जी काकू, जाम आहे आपशी लय. तिचं तर मस्त पट्टे हो शीतल ते. आता काय झालं होतं आलं? आ तू इथं ननद होई ना ते. आ हो छाया, चांगले तर बोलत होते तुम्ही.
पट्टे जी आमचं पट्टे, आताही पट्टे आमचं. पण ते हिच्यावाल्या रुद्रच्या बाबासोबत ते शीतलचं झालं तर एक वेळा, तेव्हापासून आम्ही जास्त बोलत नाही. नाही तर पोट्टी चांगली इंगी आहे ते, असं काही नाही. हा, पण कधी कधी मग ते अं, टर्रेबाजी करते, बाकी काही नाही. नाही तर पोट्टी चांगली आहे ते, पट्टी ना पटत नाही तर काय. आता ते मधात बंद केलं बोलणं आम्ही.
छायाजी वहिनी भरा, छाया वहिनी भरा भरा, मी नंतर भरी. मग तसंही मला काही जास्त पाणी नाही लागत, अं, माय काम तसे झाले. माय तुले तर आवाज देऊन राहिली होती छाया वहिनी म्हणते, जा भर चल.
<laughs> नाही बोलते गेलते ना जी, तशी माझ्यासोबत बोलते गेलते, मग चालू राहते आमचं तसं. <laughs> आमचं काही तेवढं हे नाही, बोलतो गेलतो आम्ही. बाई मग भर मग पटपट जाय बरं, जाय भर, मग त्यानंतर मग ते चंदा भरते आणि मग मी भरतो लागेल जा.
कौसुबाई भरा ना तुम्ही, मी नंतर भरी. मला काय दिवसभर घरी राहणेच आहे. भरा भरा तुम्ही भरा, तुम्हाला कापसाला जायचं आहे ना, भरा, मी नंतर भरीन.
चाल बापा, मीच भरून घेतो.